प्रभाग क्रमांक पंचवीसचे माजी नगरसेवक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेविका माजी सभापती हर्षाताई बडगुजर यांच्या वतीने भव्य सत्संग वधूवर नोंदणी मेळाव्याचं आयोजन पाटीलनगर पेठे हायस्कूल शेजारी त्रिमूर्ती चौक नाशिक येथे करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन सकाळ सत्रात नितीनदादा मोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच विवाह नोंदणीने झाले. सायंकाळी पाच वाजता अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रणीतचे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत भव्य सत्संग सोहळा पार पडला. यावेळी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. उपस्थित सेवेकरी युवतींनी गुरुमाऊली या गीताने अण्णासाहेब मोरे यांचं स्वागत केलं. यावेळी आयोजकांच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन गुरुमाऊलींचा सत्कार झाला. कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेविका हर्षाताई बडगुजर यांचाही यावेळी गुरुमाऊलींच्या हस्ते सत्कार झाला. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, जयंत दिंडे, डी जी सूर्यवंशी, देवानंद बैरागी, रत्नमाला राणे, कैलास चुंबळे यांचाही यावेळी गुरुमाऊलींच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करत विधानसभेसाठी सुधाकर बडगुजर यांच्या पाठीशी उभे राहण्याचा विश्वास व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
आपल्या कामातून कमवलेली असं मला वाटतं. करत असताना अनेक गोष्टी अनेक गोष्टीला सामोरे जावं लागतं आणि सुधाभाऊ आणि ताईंच्या बाबतीमध्ये यांनी आयुष्यामध्ये सगळं करत असताना आपला परिवार बाजूला ठेवला असेल, आपल्यावरती अनेक आघात झाले असतील. समाजकार्य करत असताना ज्यावेळेस माणूस उंचीवरती जातो त्यावेळेस अनेक संकट सुद्धा समोर येतात, कारण ते कृत्रिम समोर संकट असतात. अशा संकटाला पार करून सुधाभाऊ आणि ताई काम आपण या शहरामध्ये काम करत असताना अनेक शहरी विकासाचे, समाज विकासाचे काम केले, पण माऊलींसारखे जे काही गुरुवर्य आहेत हे आपल्यापेक्षा मोठं महान काम समाजामध्ये करतात आणि ते कधी दिसून येत नाही.
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय गुरुमाऊली यांना त्रिवार मानाचा मुजरा. व्यासपीठावर उपस्थित असलेले महानगर प्रमुख आदरणीय विलासअण्णा शिंदे, आदरणीय राणेताई, उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित सर्व स्वामी समर्थ सेवेकरी भक्तगण, साधू संत येती तोच दिवाळी दसरा. आज माऊली आपल्या पाटील नगर केंद्राच्या वास्तुपूजनाच्या निमित्तानं आपल्या प्रभागामध्ये, आपल्या विभागामध्ये सत्संग सोहळा संपन्न होतोय. सर्व ह्या मार्गातून झालं. निश्चितपणाने यामध्ये आपला फार मोठा सिंहाचा वाटा आहे. स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून ज्या जे उप नाही आणि हे कार्य आपण करतायत, आपण देण्याचं काम आपल्या माझ्या पाठीवर आहे, माझ्या पत्नीच्या पाठी जो सामाजिक आणि जो सांस्कृतिक समतोल साधलेला आहे तो निश्चितपणाने अप्रतिम आहे. विकासाच्या कामामध्ये, नागरिकांची सेवा करण्याच्या कामामध्ये अनेक या ठिकाणी प्रकल्प मोठे मोठे मंजूर केले आणि मंजूर केलेल्या प्रकल्पामध्ये अनेक नागरिकांना त्या ठिकाणी समाधान व्यक्त झाले.
आणि माझ्याकडून जे काही कमी जास्ती होईल त्यांनी मला उदार अंतःकरणाने क्षमा करावी असं मी या ठिकाणी म्हणतो. व्यासपीठ म्हणजे त्या महर्षी व्यासांच्या नावाचं पीठ आहे का ज्यांनी संस्कृतमधले असलेले चार वेद, अठरा पुराण, छत्तीस उपपुराण, चौसष्ट विद्यान, बत्तीस कला या तुम्हाला मला साध्या सोप्या प्राकृत भाषेत सांगितल्या, अशा त्या महान महर्षी व्यासांचं ते पीठ आहे. आणि साक्षात त्या व्यासांचं प्रतिनिधित्व या ठिकाणी अण्णासाहेब माऊली करतायत. खरोखर त्यांच्यासमोर बोलताना जिल्हा प्रमुख म्हणून सुभा सुधाभाऊ या ठिकाणी मंगळाचं प्रतिनिधित्व करतायत. आणि मुळातच राजकारणात ज्यांचा वारसा मोठा आहे, जे माजी आमदार आहेत, माजी महापौर आहेत, त्या शुक्राचा आज वाढदिवस आहे. आणि म्हणून गुरुमंगळ आणि शुक्राची युती जर बघितली भाऊ, तर गुरु हे बुद्धी, ज्ञान, संस्कार, संस्कृतीचं आणि धर्माचं प्रतीक आहे. मंगळ साहस, नेतृत्व आणि सेनापतीचं प्रतीक आहे. आणि शुक्र राजकारणात यशस्वी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. त्याच्या
तुरुंगात झाला, सेवा करण्यात दंग झाला. हे भगवान श्रीकृष्णांना विशेष वाटलं. त्यांनी सोन्याची द्वारकानगरी सोडली. या महाराष्ट्रामध्ये या त्या कारणानं आमचे सर्व गुरुजन प्रतिनिधी त्यांनी एक व्रत घेतलेलं आहे गेल्या पन्नास साठ वर्षात, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी जर एकत्र आणले आणि आठवड्याभरातून त्यांना चांगलं ज्ञान दिलं तर ते निश्चितपणे पुंडलिक श्रावणबाळ होऊ शकतात. आज हे सर्व गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. आमचे व्यवहारे सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, सर्व गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी काही भगिनी प्रतिनिधी गुरुजन आहेत, सेवानिवृत्त आणि सेवेत असणाऱ्या भगिनी आहेत. त्यांनी हे व्रत जर स्वीकारलं, शिक्षक पर्याय घराघरात पुंडलिक श्रावणबाळ तयार, दुसरा कुठलाही उपचार नाही. तुम्ही पोलीस किती देणार प्रत्येक घरात राखणदारी करायला? ते शक्य नाही. त्याला एवढाच पर्याय आहे की गुरुजनांनी आपल्या प्रबोधनातून असे पुंडलिक, असे श्रावणबाळ तयार करावे, हे वर्तमान भविष्य काळाला उत्तर आहे. बाई, तू काळजी करू नकोस, तुझा नातू युद्ध क्षेत्रावर थोडा जखमी झालेला आहे, त्याला तलवारी लागलेल्या आहे, तो लवकर बरा व्हावा म्हणून आम्ही त्याला मित्राच्या गावी पाठवलेला आहे आणि तो लवकरच तुला भेटेल, काळजी करू नकोस, असा खोटा बहाणा स्वतःच्या आईला सांगितलं. आपणाला शिक्षण क्रमातून उद्याचा नवा भारत घडवताना नवी पिढी, या देशाचे आदर्श नागरिक, निर्व्यसनी पिढी, श्रावण बाळाचा मित्र असावा कृष्णासारखा, शत्रू असावा कृष्णासारखा, पती असावा कृष्णासारखा, भाचा तथा शिष्य युद्धाचे शत्रूनं नियम तोडून त्याला मारलं, हलहल करून ठार मारलं. युद्धाचे कुठलेच नियम पाळले नाहीत. हे शल्य, हे दुःख त्यांना निजधामात जाईपर्यंत पुरलं. खरं तर हातात सुदर्शन चक्र होतं, स्वतःचा मामा त्यांनी मारला, कंसाला मारलं हे तुम्हाला माहीत आहे. मामाला मारताना भाचा वाचवता आला नाही, हे मर्म महाभारतकारांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि हे खरं आहे, मामा मारला पण भाचा वाचवता आला नाही, सक्का भाचा सुभद्रापुत्र पर्यंत कळावी म्हणून आपण हे सणवार का करतो त्याचं मुख्य हे कारण असावं. या देशामध्ये जगात थोरा मोठ्यांच्या जयंत्या असतील, पुण्यतिथी असतील, नवरात्र असतील, उत्सव असतील, अनेक उपक्रम असतील, हे करण्यामागे काहीतरी उद्देश आहे आणि त्याचं स्मरण करणं, त्याची आठवण करून देणं, याला मराठी अस्मिता असं म्हणतात. म्हणून या कार्यातून मगाशी अनेक जणांनी आपल्या मनोगतात या कार्याच्या अंतरंगाकडे आपणाला घेऊन त्यांचा डोंगर व्हायला हवा होता, नंतर एकही हाड तिथे दिसत नाही. त्या हाडाचं पाणी करण्याची क्षमता गंगामाईच्या जलात आहे. हे संशोधन कोणी करायचं? म्हणून आज संशोधनाचा सुद्धा भाग आहे. आम्हाला पिण्यासाठी पाणी दे, वापरण्यासाठी दे, शेतीसाठी दे, उद्योगासाठी दे. नवं पाणी पर्यंत तू आम्हाला जुनं पाणी पुरव. आणि खरोखर ही मांग आमच्या माता भगिनींची रास्त होती. आणि पूर्वी प्रत्येक गावोगावी पाणोथ्यांवर आमच्या साऱ्या माता भगिनी हा उपक्रम छोट्याखानी उपक्रमात राबवायचा.
महासत्संगासाठी उपस्थित सर्व सेवेकरी बंधू भगिनींना गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी मार्गदर्शन करत भारतीय संस्कृती, भारतीय अस्मिता, अठरा विभागांचे कार्य यामध्ये शिशु संस्कार, गर्भसंस्कार, बालसंस्कार, विवाह संस्कार, शेती संस्कार, नोकरी या संदर्भात माहिती देत अडीअडचणीच्या काळात सुधाकर बडगुजर यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमासाठी नाशिक जिल्ह्यातून आलेले सर्व शिवसैनिक, सेवेकरी बंधू भगिनी यांनी कार्यक्रमाला हजेरी लावत आयोजकांचे आभार मानले. प्रभाग क्रमांक पंचवीस पाटीलनगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व सेवेकरी बंधू भगिनींचे यावेळी आयोजकांनी आभार मानत विधानसभेची तयारी केली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.